नमस्कार शेतकरी बंधूंनो, सुखकर्ता कृषी उद्योग केंद्र कोळगाव यांच्याकडून मी प्रवीण पवार. आज आपण उभे आहोत चवळी पिकामध्ये. सर्व शेतकऱ्यांना सध्या जो जास्तीत जास्त प्रॉब्लेम जर फेस करत असेल तर चवळी पिकावरची आळी. या चवळी पिकावरची आळी नियंत्रण करण्यासाठी प्रत्येक शेतकरी खूप हाय क्वालिटीचे मॉलिक्यूल मारत आहेत मार्केटमधील, पण हवं तसं त्यांना नियंत्रण मिळत नाही. त्यामागलं मुख्य कारण जर विचार करायचा जर झाला तर जे चवळी पिकात जे आळी येते तिचा थोडा जीवनक्रम इतर आळीपेक्षा अलग आहे. आणि विशेष म्हणजे त्याच्यासोबत जे शेतकरी आहेत ते स्टिकर एक वापरत नाही, सिलिकॉन बेस. ही आळी जी असते तर चवळीच्या आत जाऊन खाते आणि तिची जे विष्ठा आहे ते बाहेर फेकते. त्यामुळे असे लहान लहान शेंगा किंवा अशा मोठी पण शेंगा तिचं पोत जो असतो जे किंवा क्वालिटी असते ते खराब होते. त्यामुळे याला कुठल्या प्रकारात बाजारात भाव मिळत नाही आणि जे आपल्याला मिळणारं याच्यातून उत्पन्न आहे ते खूप निकृष्ट दर्जाचं मिळते आणि खूप कमी प्रमाणात मिळते. यावर जर नियंत्रण मिळवायचं जर असेल तर सर्व शेतकरी बंधूंना मी असं आवाहन करतो की त्यांनी थोडं जैविक गोष्टीकडे वळायला काय हरकत नाही. तर त्यामध्ये आपण काय घेतलं पाहिजे, तर आपण त्यासाठी बिवेरिया बॅशियाना आणि 250 ग्राम गूळ याची जर आपण स्प्रे घेतला तर आपल्याला चांगल्यापैकी नियंत्रण मिळून जाते. जेणेकरून ही जी आळी आहे ते बिवेरिया रोगग्रस्त करते आणि त्याला नष्ट करून टाकते. सोबत जर गूळ घेतला तर त्या गुळाच्या वासामुळं भरपूर प्रमाणामध्ये आपल्या चवळी पिकावर आपल्याला मुंगळ्याची संख्या पाहायला मिळेल. मुंगळ्याची संख्या पाहायला मिळत असल्यामुळं वरे येऊन या ज्या आळीचे पतंग असतात किंवा अंडी असतात हे मुंगळे खाऊन नष्ट करतात आणि आपल्याला चांगल्या प्रकारे खूप लाँग टर्म रिझल्ट त्यांचा मिळतो. आणि इतकंही करून जर शेतकऱ्याला कोणाला वाटत असेल की बा आपल्याला याचे नियंत्रण मिळत नाही किंवा आपली शेंग आपली जे आहे ते खूप खराब होत आहे, आपल्याला आळीचा प्रादुर्भाव जो आहे तो कमीच होत नाही, तर त्यासाठी एक दुसरा उपाय म्हणलं तर डाऊ कंपनीचं आपल्याकडे एक ट्रेसर नावाचं औषध असते मार्केटमध्ये उपलब्ध. याचा एक 7 mlचा असायचा डोस आहे प्रतिपंप, 7 ml tracer, याच्यासोबत चांगलं सिलिकॉन बेस्ड स्टिकर 10 ml आणि सोबत एक 250 ग्राम गूळ. गुळाचा जसा मी फायदा सांगितला तोच फायदा आणि ट्रेसरसोबत सुद्धा होतो. हे पण जैविकमध्ये मोडतं आहे ट्रेसर. आणि गुळामुळं जे आपली मुंगळ्याची संख्या, मधमाशाची संख्या विशेष वाढते, ज्यामुळे आपल्याला फुलाचं परागीभवन चांगल्या प्रकारे मिळते, फुलाची संख्या चांगली वाढलेली दिसून येईल आणि उत्पन्नामध्ये अशी भरीव आपल्याला वाढ पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी बंधूंना आपण बाजारामधले एवढे भारी भारी कीटकनाशक वापरण्याऐवजी आणि त्यावरचा जो खर्च होणारा टाळून जर आपण ही उपाययोजना केली तर आपल्याला खूप जास्त दिवसाचा लाँग टर्म आपल्याला चवळी पिकावरच्या आळीवर नियंत्रण मिळेल, असा माझा तरी शेतीमध्ये मी केलेल्या प्रयोगावरचा मला अनुभव आहे. तरी शेतकरी बंधूंनो, इतर कुठले कीटकनाशक वापरण्याऐवजी तुम्ही या गोष्टीचा, जैविक गोष्टीचा विशेष म्हणजे आवर्जून अवलंब करा, जेणेकरून आपल्या मित्रकिडी पण मरून जाणार नाहीत आणि पिकालाही आपल्याला आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे चांगला राहील. आणि विशेष ज्यावेळेस आपल्याला वाटलं नुकसानीची पातळी ओलांडूनच चालली त्यावेळेस तुम्ही अवश्य ट्रेसरचा वापर करा, तुम्हाला चांगलं नियंत्रण मिळेल. धन्यवाद.